हे त्यांचे भाऊ, हा, यांची डेथ झाली.
आणि हा कोमात होता, जेव्हा त्याला पैसे दिले ना तेव्हा कोमामध्ये पण चालला गेला.
त्यावेळी कोमामध्ये होते हे.
कोमामध्ये.
घरांचे तर फ्रॉड होतातच होतात, पण आता माणसांच्या गरजा एवढ्या वाढलेल्या आहेत की लिव्हर तुम्हाला मी मिळवून देतो यासाठी पण पाच लाख रुपये जो जो घेणारा माणूस असेल. जय महाराष्ट्र, मी शिवसैनिक. आज जनता दरबार सुरू आहे आणि अतिशय म्हणजे लोक फसवत असतात, पण आज जरा वेगळा विषय आलाय. या महिला ज्या आपल्या समोर आहेत त्या नागपूरवरनं खास करून आज इथे शिवसेना भवनमध्ये आलेल्या आहेत.
छोटे भाई
त्यांचे जे छोटे भाऊ आहेत त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं होतं, त्यासाठी म्हणून कोणाकडे लिव्हर मिळू शकतं ज्याच्यामुळे त्यांच्या भावाचे प्राण वाचतील त्या प्रयत्नामध्ये ते होते. आणि एक त्यांना माणूस भेटला नागपूरमधला, त्याचा हा पहिल्यांदा फोटो बघून घ्या. याचं नाव काय?
संदीप कोचे.
संदीप कोचर.
कोचे.
यांचा भाऊ एकदम अशा कंडिशनमध्ये आहे की ज्याच्यामध्ये हॉस्पिटलाइज आहे आणि त्यांचं बजेट नव्हतं. त्यांना वीस ते पंचवीस लाख, किती तुम्हाला सांगितले होते, दहा बारा लाख त्यांना सांगितलं होते.
दहा ते बारा.
आणि या माणसाने पाच लाख रुपये तुम्ही द्या, मी तुम्हाला लिव्हर अवेलेबल करून देतो असं सांगून त्यांच्याकडनं पाच लाख रुपये घेतले. आणि त्याच्यानंतर तो गायब झाला माणूस. तो नागपूरमध्ये राहतो. त्यांचा भाऊ आता नाहीये, is no मोर. पण त्याने या गोष्टीचाही फायदा घेतला की एखादी आपल्या भावाची बहीण एवढी विनवण्या करते की माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, तर तिला पैसे फक्त मिळवण्यासाठी म्हणून ज्यावेळी असे काही आपल्याकडे समाजकंटक यांना हैवान म्हणायचं की आपल्या इमोशन्सशी खेळणं किंवा अशा पद्धतीने पैसे घेणं, या माणसाला वेळ पडली तर मी नागपूरला जाईन शोधायला, पण या माणसाला शोधणं फार गरजेचं आहे. मग काय झालं पुढे?
त्याच्यानंतर त्याच्याकडे पोलीसकडे गेलो आम्ही. त्याचे ऑलरेडी दोन तीन कंप्लेंट आहे त्याच्या नावाची फ्रॉडनेसची.
हा
पोलिसांनी कंप्लेंट पण नाही घेतली तिकडे कोणी.
हा
आणि जेव्हा घरी गेलो तर आईला धम धमकी देतो की जर आता पैसे मागायला आले तुझ्या मुलीला पण उचलून टाकेल.
मुलीला उचलून टाकेन अशा पद्धतीने आपल्याला तो बोलतो.
त्याला हे म्हटलं की ठीक है, ज्यादा पैसे ज्यादा नहीं, भले आप थोड़े थोड़े करके दे दो. साहब बोलता है कि मैं ऐसी हूँ, कुछ भी कर सकता हूँ, बोलूंगा कि तुमने ब्याज से पैसा दिया, झूठ बोल के मम्मी को ही धमकी देते हैं.
हे पैसे तुम्ही कसे ट्रान्सफर केले?
मी त्याला मी ते वर्किंग करते मुंबईला पहिले, आता माझा जॉबही सुटलाय.
हा,
वर्किंग करायची जेव्हा मी भाऊ ऍडमिट होता मग मी सोडून दिली.
तो तुम्हाला असं म्हणतो का की हे पैसे तुम्ही मला दुसऱ्या कामासाठी दिले होते किंवा व्याजाने दिले होते असं बोलतो असं तो?
आता तो बोलतो, पहिले काही नाही बोलला, आता बोलतो जेव्हा मागायला गेलो तेव्हा.
अच्छा, पण हे लिव्हरला दिले होते, हे त्याच्यासाठी काय तुम्ही काय केलं होतं त्याच्यासाठी प्रयत्न?
माझ्याकडे जी ओळख, जिनी ओळख करून दिली ना, तिच्या समोर दोन लाख मी त्यांनी म्हटलं पण की हा मेरे, म्हणजे तो जो व्याजाचा धंदा करतो ना, तर त्याचे ज्याच्याकडे पैसे आहेत त्या लोकांना देणं होत नाही, तर त्यांनी म्हटलं की मी तिथून अरेंज करून देईन, कोणी माणूस आहे तो लिव्हर द्यायला रेडी आहे.
एका माणसाकडे लिव्हर म्हणजे त्याचं माणसं आहेत ते तुम्हाला लिव्हर करून देतील म्हणून.
हा, त्याच्याकडे माणसं आहे. हा हा ते सांगितलं. आम्ही त्याला प्रत्येक वेळी विचारलं की क्या मेडिसिन आहे, को कोण आहे, पर्सन कोण आहे, मिला
मग तुम्ही डॉक्टरांकडे हॉस्पिटलमध्ये का नाही गेलात तुम्ही या सगळ्या गोष्टींसाठी?
केलं ते सगळ्यांसाठी केलं. डॉक्टरमध्ये होतं, शालिनीताई मेघे हॉस्पिटलला पण गेलो होतो, पण त्यांनी म्हटलं की इस प्रोसीजर में पच्चीस से तीस लाख रुपये लगता, आप अरेंज करवाइए कैसे.
पण मग तुम्हाला असं का वाटलं की पाच लाखामध्ये तुम्हाला कोणीतरी लिव्हर देईल म्हणून?
कारण हा जो माणूस आहे आज प्रॉपर्टी डिलिंगमध्ये पण होता ना, घरी यायचं, यांनीच म्हटलं की मला आंटी, आई माझी वयाची आहे खूप, बासष्ट पासष्टची आहे.
म्हणजे एका ठिकाणी प्रॉपर्टीचे एजंट असतात, यामध्ये पण बरेच रॅकेट आहेत, बरेच स्कॅम होतात, मेडिकलमध्ये बरेच स्कॅम होतात, पण घरांचे तर फ्रॉड होतातच होतात. पण आता माणसांच्या गरजा एवढ्या वाढलेल्या आहेत की लिव्हर तुम्हाला मी मिळवून देतो यासाठी पण पाच लाख रुपये जो जो घेणारा माणूस असेल आणि आता त्याला ते पैसे परत द्यायचे नाही आहेत म्हणून तो सांगतो की मला तू त्यासाठी पैसे दिलेच नव्हते. असे जे माजलेले जे समाजकंटक असतात त्यांना पकडण्यासाठी किंवा त्यांना ठोकण्यासाठी जे काय मला करावं लागेल आणि या ताईंना ती मदत मिळाली पाहिजे. हे त्यांचे भाऊ ज्यांचं हा यांची डेथ झाली
आणि हा कोमात होता, जेव्हा त्याला पैसे दिले ना तेव्हा कोमामध्ये पण चालला गेला, कोमामध्ये गेला.
त्यावेळी कोमामध्ये होते हे.
तो उसको बोला भी की थोडा जल्दी करो संदीप भाऊ, तो बोला की हा हो रहा है हो रहा है.
नाही, अतिशय दुःखद ही घटना आहे. म्हणजे समाजामध्ये माणुसकी नावाचा काही प्रकार राहिला नाही आहे. ठीक आहे, आपण याला शोधू, मी याला शोधतो आणि तुमचे परत तुम्हाला कसे परत मिळतील यासाठी मी प्रयत्न करतो. मला थोडा वेळ द्या. या माणसाचं नाव काय म्हणालात तुम्ही?
संदीप कोचे.
संदीप कोचे, नागपूरला असतो हा, नक्की राहायला नागपूरलाच राहतो तो, भेटतो हा तिथे, तिथे असतो.
नागपूरलाच राहतो. हा हा याच्या हा घरी पण गेलेली मी याच्या, तिथे भेटतो तो, घरी तिथेच राहतो. हा.
ठीक आहे, मी याची व्यवस्था करतो, काय करायचं.
Thank you.